नमस्कार, मी रुबीना पठाण आपल्या सर्वांचं स्वागत करते TV9 मराठीमध्ये. आता बातम्या सविस्तर आणि आता आपल्या बुलेटिनमध्ये सुरुवातीलाच आपल्याकडे ताजी बातमी येते. पश्चिम रेल्वेच्या महालक्ष्मी स्टेशन लगतच्या पुलाखाली असलेल्या कार सर्व्हिस सेंटर्सना रात्री 1च्या सुमारास आग लागली. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी 6 मर्सिडीज गाड्या जळून खाक झाल्या. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाच्या 10 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. जर अग्निशमन दलाने वेळीच आगीवर नियंत्रण मिळवलं नसतं तर ही आगीनं महालक्ष्मी स्टेशनला आपल्या कवेत घेतलं असतं. ही आग नेमकी कशी लागली, ही किती नुकसान झालंय याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी राजेश शिंदे यांनी.
आरती विझून द्या.
महालक्ष्मी स्टेशन जवळील पुलाखाली 2 गॅरेजना आग लागली. रात्री 1च्या सुमारास ही आग लागलेली. या भीषण आगीत 6 मर्सिडीज गाड्या जळून खाक झाल्या. अग्निशमन दलाच्या 10 गाड्यांनी ही आग विझवलेली आहे आणि महालक्ष्मी स्टेशनच्या बाहेरच ही आग लागलेली.
आग लगी है, किसको आग लगी?
ये ऑलमोस्ट एक घंटे के ऊपर हो गया आग लग के। पहले fire ब्रिगेड की गाड़ियाँ बहुत आई यहाँ पर, फिर यहाँ पे वो लोग ने नीचे से लोग ने शूट किया, फिर अभी पीछे बाजू रेलवे स्टेशन है वहाँ पर वो लोग जाके वहाँ से भी वो लोग बंद कर रहे हैं, आग जो लगी हुई है उस तरफ भी वो लोग बंद करने के लिए ट्राई कर रहे हैं।
किसको आग लगी है? किस
ये कार का शो से अलाइनमेंट का ये है, टायर्स को लग के आग लगी और ज़्यादा आग लगी हुई है इसको, टायर को, गाड़ियों को लग के अंदर से अंदर ही पूरा ब्लास्ट जैसा हुआ।
आग किसको लगी थी? कैसे लगी?
हा आगीचा जो कॉल होता तो भायखळा fire स्टेशनला अंदाजे 12:50च्या दरम्यान कॉल मिळाला होता. भायखळा स्टेशनच्या 2 गाड्या म्हणजे fire engine station officer through turnout झाले होते. जेव्हा सिव्हिरिटी बघून जेव्हा आल्यानंतर सिव्हिरिटी बघून त्यांनी त्याला लेवल 2 म्हणून मेसेज दिला आणि बाकी 4 इंच fire इंजिन आणि जेटी वगैरे मागवण्यात आल्या.
सर, नेमकं कसलं शोरूम आहे, कुठल्या महागड्या गाड्या आहेत आतमध्ये?
आता हे गॅरेज आहे फोरेस्ट म्हणून तिथे दिसतंय धुरात आपल्याला दिसते, फोरेस्ट ऑटो गॅरेज म्हणून आहे. आणि इथं आतमध्ये 6 गाड्या पेटल्या होत्या. त्या सगळ्या म्हणजे गाड्या लक्झरियस गाड्या म्हणजे मर्सिडीज टाईपच्याच गाड्या आहेत सगळ्या.
आपण पाहतोय महालक्ष्मी स्टेशन जवळील पुलाखाली 2 गॅरेजना आग लागलेली आहे आणि या आगीत 6 मर्सिडीज गाड्या जळून खाक झाल्यात आणि 10 अग्निशमन दलाच्या गाड्यांनी यावेळी ही आग विझवलेली आहे.
महालक्ष्मी स्टेशनला लागून असलेल्या ब्रिजच्या खाली तुम्ही पाहताय इथे भीषण आग लागलेली आहे. हे इथे सगळे गोडाऊन्स आहेत. इथले स्थानिक आमदार सुनील शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार हे सगळे महानगरपालिकेच्या अखत्यारीत असलेले गोडाऊन्स आहेत. इथे जी आग लागलेली आहे ही एका गाड्यांचं जे सर्व्हिस सेंटर आहे, चारचाकी गाड्यांचं हे सर्व्हिस सेंटर आहे. इथे गॅरेज आहे, गाड्यांचं दुरुस्तीचं काम चालतं आणि ह्या गाड्यांच्या चाकांनाच इथे आग लागल्यामुळे हा मोठा भीषण प्रकार घडलेला आहे. स्टेशन बाजूलाच आहे. जर ही आग वेळीच आटोक्यात नाही आली तर मोठा अनर्थ देखील होऊ शकतो. मात्र जे स्थानिक आमदार सुनील शिंदे यांनी जी धक्कादायक माहिती दिलेली आहे की जर अशा प्रकारे इथे बेकायदेशीर कृत्य घडत होतं तर महानगरपालिका काय झोपली होती का, असे प्रश्न इथे निर्माण होत आहेत. आणि जर या मोठ्या अनर्थामुळे जर एखादी मोठी दुर्घटना घडली तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न देखील TV9 विचारत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रवीसह मी राजेश शिंदे, TV9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.